देशद्रोही आतंकवादी प्रशांत कोरटकरला अटक झालीच पाहिजे. प्रशांत कोरटकरला अटक झालीच पाहिजे. इरफान अन्सारीच्या मारेकऱ्यांना अटक झालीच पाहिजे. माऊली सोटच्या मारेकऱ्यांना अटक झालीच पाहिजे. कांतीलाल मानेच्या मारेकऱ्यांना अटक झालीच पाहिजे. दलित अत्याचार थांबलेच पाहिजे. दलित अत्याचार थांबलेच पाहिजे. आदिवासी अत्याचार थांबलेच पाहिजे. गृहमंत्री होश में आओ. गृहमंत्री होश में आओ. राज्य सरकार होश में आओ. महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात दिलाच पाहिजे. सामाजिक न्याय विभागाचा 8,000 कोटी हक्काचा दिलाच पाहिजे. सोदार योजनेच्या नियम अटी रद्द झाल्याच पाहिजे. राज्य सरकार होश में आओ. दादागिरी नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी. बाबा साहब के देश में जातिवाद नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. बाबा साहब के देश में मनुवाद नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. देशद्रोही कोरटकरला अटक झालीच पाहिजे. अरे विकास बनसोडेला न्याय मिळालाच पाहिजे. विकास बनसोडेच्या पीडित कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. अरे आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीचा मारेकरी गोरबांडला अटक झालीच पाहिजे. अरे सोमनाथ, हम शर्मिंदा है.
तेरे कातिल जिंदा है.
सोमनाथ, हम शर्मिंदा है.
तेरे कातिल जिंदा है.
अरे विकास, हम शर्मिंदा है.
तेरे कातिल जिंदा है.
विकास, हम शर्मिंदा है.
तेरे कातिल जिंदा है.
राज्य सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
राज्य सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अरे हुकुमशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
जन सुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं
विजय असो. दीपक भाई केदार, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अरे दीपक भाई अंगार है, दीपक भाई संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
राज्यामध्ये दलितांचं, आदिवासींचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. आष्टीमध्ये विकास बनसोडे या दलित तरुणाला क्रूरपणे मारण्यात आलं. अद्याप त्याचे सगळे आरोपी अटक झालेले नाही. शिरूर कासारमध्ये पारधी समाजाचं घर जाळण्यात आलं. मुलीचा विनयभंग केला, पोक्सो ॲट्रॉसिटी ऍक्ट दाखल असताना सुद्धा आरोपी अटक झालेले नाही. सोमनाथ सूर्यवंशीचा न्यायदंडाधिकाऱ्याचा अहवाल आलाय की पोलिसांच्या कस्टडीमध्ये त्याचं हत्याकांड झालं. पीएम रिपोर्ट सांगतोय की सोमनाथला मारल्यामुळे त्याचा मृत्यू झाला, तरी सुद्धा सोमनाथ सूर्यवंशीच्या आरोपीवरती 302चा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करून इतिहासकाराला धमकी देणारा.